मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मकरंद दिल्लीवरून परत आलेला असतो, तेव्हा आईबाबांना खूप आनंद होतो आणि तो एका मुलीलासुद्धा आता घेऊन आलेला असतो. तेव्हा त्या मुलीची ओळख करून देत तो आता हिचं नाव स्वीटी आहे असं म्हणतो. मग स्वीटीला जरा धक्काच बसतो. तेव्हा तो आता इशारा करून जरा तिला शांत राहायला सांगतो. स्वीटी आता आतमध्ये येते, सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. मग आता ती अगोदर सर्वांच्या पाया पडते, सर्वांचा आशीर्वाद घेते. मग आता तो म्हणतो, ॲक्च्युली ही माझी मैत्रीण आहे स्वीटी, जॉब इंटरव्ह्यूसाठी ती इकडे मुंबईमध्ये आली होती. मग म्हटलं मी मुंबईला जातोय, चल तू माझ्याबरोबर. तसंही तिचं मुंबईमध्ये सध्या तरी कुणीच नाही आहे. मग नंतर मी विचार केला की मुंबईमध्ये एवढ्या रात्रीचा लॉज वगैरे शोधण्यापेक्षा तिला थेट आपल्याच घरी घेऊन यावं. आणि शेवटी कसं आहे ना, हॉटेल व लॉजपेक्षा घर ते घरच ना, हो ना आई? मग आता शुभासुद्धा हो असं म्हणते. त्यानंतर शुभा विचारते, काय स्वीटी बाळा, तू घरी कळवलंस ना, नाहीतर घरचे टेन्शन घेत बसतील, तू कुठे आहे आणि कुठे नाही. मग आता ती काहीच बोलत नाही. तर आता शुभा तिला खूपच प्रश्न विचारेल या विचाराने यशवंत म्हणतात, अरे मकरंद, मी तुला किती कॉल करत होतो परंतु तुझा फोन लागतच नव्हता. मला वाटतच होतं की तू यावा म्हणून, मनापासून इच्छा होती आणि म्हणूनच ती इच्छा पूर्ण झाली. तू दारात येऊन कधी उभा राहिला हे सुद्धा समजलं नाही. चला आता आतमध्ये या असं म्हणून आता यशवंत दोघांनाही आतमध्ये यायला सांगतात. तर मकरंद म्हणतो, ॲक्च्युली बाबा माझी फ्लाईट ना डिले झाली होती म्हणून उशीर झाला, नाही तर कधी झालो असतो, आणि मी आता फ्रेश होऊन घेतो अगोदर. अशी ना चिकचिक होते. त्यावेळी आता यशवंत म्हणतात, मुंबई म्हटल्यावर एवढं तर होणारच, गरम तर होणारच. आता मकरंद म्हणतो, बाबा मी काय म्हणतोय, या सगळ्या खोल्यांमध्ये AC लावून घेऊयात. तेव्हा यशवंत म्हणतात, हो घेऊया की, पण तू येणार आहे का मुंबईमध्ये परत राहायला? मकरंद म्हणतो की बाबा कसं जमेल. तेव्हा यशवंत म्हणतात, राहू देत बाळा, हे बघ उद्याच्या कार्यक्रमासाठी तू येणार आहेस ना, तेच माझ्यासाठी खूप आहे, कारण माझं अख्खं कुटुंब माझ्याबरोबर असणार आहे. आता मकरंद आल्यामुळे घरात आनंदी आनंद असतो. दुसरीकडे समीर आणि सीमा हे दोघेही रूममध्ये असतात. आता सीमाच्या डोक्यात एकच विषय नुसता घोळत असतो, तो म्हणजे कलिक त्या स्वीटीचा. तेव्हा ती आता समीरला डायरेक्ट बोलून दाखवते, समीर ती कलिक असेल का? मग आता समीर म्हणतो हो. मग विचारते, मला सांग, एवढी कंपनीचे गेस्ट हाऊस असतात, लॉज असतात, असं कलिकला कोणी डायरेक्ट घरी घेऊन येतं का? मला नाही वाटत ती कलिक असेल म्हणून. तेव्हा समीर म्हणतो, अगं तुला का नाही वाटत, अगं इथे मुंबईमध्ये लॉज वगैरेमध्ये राहण्यापेक्षा आपल्या घरी आलेली केव्हा बरी ना, आणि तिलाही जरा कम्फर्टेबल वाटेल. त्यावेळी आता सीमा म्हणते, असं कोणाच्याही घरी राहणं योग्य आहे का? अशी बिंदास कलिगच्या घरी कुणी जातं का, ते पण इतक्या रात्री? तेव्हा समीर विचारतो, तुला नेमकं काय म्हणायचंय? मग आता सीमा म्हणते, मला ती कलिग वगैरे काही वाटत नाही आहे हा. तेव्हा आता समीर म्हणतो, तुला ना सगळ्यांबद्दल असा संशय का वाटतो तेच कळत नाही. मग सीमा म्हणते की तू जाशील का कलिगच्या घरी आणि मी गेले तर चालेल का? अरे ती एक मुलगी आहे आणि तिने विचार करायला हवा. तुला एक सांगू का, चांगल्या घरच्या मुलींना असं कधीच वागत नाहीत. तेव्हा समीर आता म्हणतो, आठवलं म्हणून सांगतो, पण आमच्या घरी ना आमचे मित्रमैत्रीण असे पडीक असायचे आणि मैत्रिणीसुद्धा खूप असायच्या. हॉलमध्ये ना नुसता असा कल्लोळ कल्लोळ असायचा आणि तो सुद्धा कायमच हा, असं म्हणून तो तिची बोलती बंद करतो. पण आता सीमाच्या मनात शंकेची पाल मात्र चुकचुकत असते. समीर आता बेडवर जातो आणि सानूजवळ झोपतो. त्याचवेळी आता सीमा म्हणते, तरीही हे सगळं काही बरोबर नाही आहे समीर. तेव्हा समीर पुन्हा उठतो आणि विचारतो, म्हणजे तुला काय म्हणायचंय? ती आता त्याच्याजवळ येऊन बसते आणि म्हणते, हे बघ, जॉबसाठी जर आपल्याला बाहेर जायचं असतं तर हे आपल्याला माहीत असतं ना, आणि मकरंदला सुद्धा तिने अगोदर सांगितलंच असतं, बरोबर की नाही? अरे तू त्यांच्या बॅग्स पाहिल्या काय? या घरात अजून किती दिवस ते मुक्काम ठोक देवच जाणे, कारण मला वाटत नाही ते लवकर इथून जातील म्हणून. त्यामुळेच मी म्हणते की हे घर रिडेव्हलप करा किंवा बाबांना सांग ना आमचा वाटा आम्हाला देऊन टाका म्हणून, म्हणजे आपली सुटका होईल ना या केऑसमधून. तेव्हा तो म्हणतो, अगं असं का बोलतेस, मला नाही वाटत ते जास्त दिवस राहतील म्हणून. तेव्हा आता सीमा म्हणते, तुझा आहे ना त्यांच्यावर विश्वास, मग ठेव तू विश्वास, बघ माझं बोलणं खरं होतं की नाही. आता तू झोप हा, गुड नाईट, असं म्हणून ती त्याला झोपायला सांगते. तर दुसरीकडे स्वीटी आता त्या घराकडे पाहतच राहते. तेवढ्यातच तेथे आता शुभा येते आणि तिला विचारते, काय गं तुम्ही खूप दमला असाल ना, मी सुद्धा मकरंदला विचारलं नाही अजून काही, पण अगं त्या विमानामध्ये जास्त काही खायलासुद्धा देत नसतील, तुम्हाला भूक लागली असेल ना, तू फ्रेश हो बरं, असं म्हणून आता शुभा पुढे खूप बोलू लागते. तर स्वीटी आता तिच्याकडे पाहू लागते. शुभा म्हणते, बटाट्याची भाजी आणि पोळी आहे, त्याचबरोबर आमटीसुद्धा आहे, मी गरमागरम असा भात लावते पटकन, हा तू जेवण करून घे, तुलाही भूक लागली असेल ना, सॉरी हा मी तुला विचारलंच नाही, असं म्हणून शुभा तिच्याबरोबर खूप आता बोलू लागते. त्यावेळी स्वीटी म्हणते, जरा धीरे धीरे आंटी. तेव्हा आता तिला मराठी एवढं काही समजत नसतं, म्हणूनच ती आता म्हणते की आंटी मला मराठी एवढं येत नाही आहे, समजत नाही आहे, त्यामुळे जरा हळूहळू बोला. त्यावेळी यशवंत आणि शुभा तिच्याकडे पाहतच राहतात. आता शुभा विचारते, काय म्हणजे तुला मराठी समजत नाही?
तेव्हा ती म्हणते की हो, तशी मी जबलपूरची आहे, MPमधली, पण कामानिमित्त दिल्लीमध्ये आले. माझे जे पूर्वज होते ना ते महाराष्ट्रामधूनच होते. त्यानंतर मग आम्ही MPला शिफ्ट झालो, असं आता ती सगळं काही सांगू लागते. म्हणूनच आमच्या घरात मराठी बोलणारा किंवा ऐकणारा असं कुणी नाही आहे, मग त्यामुळेच मला मराठीसुद्धा समजत नाही. त्यानंतर यशवंत उठतात आणि विचारतात, म्हणजे तू दिल्लीची आहे आणि दिल्लीमध्ये जॉब करते बरोबर? मग स्वीटी म्हणते हो, मकरंदच्या ऑफिसमध्ये जॉब करत होते, एक वर्षापूर्वी तिथे लागले मी जॉबला. त्यानंतर आता यशवंत विचारतात, तुला मकरंद बॉस पसंत आहे की नाही? मग आता ती म्हणते तसं नाही आहे, अहो ते तर खूप चांगले आहे, त्यांचा स्वभावसुद्धा खूप छान आहे. तेव्हा यशवंत विचारतो, ते ठीक आहे, परंतु तू जॉबसाठी इकडे आलेस ना, तर तुला बॉस पसंत नाही आहे की कंपनी पसंत नाही? असं आता जेव्हा यशवंत विचारतात तेव्हा ती जरा गडबडते आणि म्हणते की आम्ही दोघेही वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये काम करतो. मकरंद आमचे बॉस आहेत ना, ते प्रोग्रॅमिंग डिपार्टमेंटमध्ये आहे आणि मी HR डिपार्टमेंटमध्ये आहे. तेव्हा यशवंत विचारतो की अच्छा, तू इंटरव्ह्यूसाठी इथे आली ना, मग उद्या कुठे जायचं आहे तुला इंटरव्ह्यूला? तेव्हा ती जरा घाबरते, गडबडते, तिला काहीही सुचत नाही. ती शुभा म्हणते, अहो तुम्ही हे काय बोलताय, तुम्हाला तरी कळतं का? सध्या झोपण्याची काय व्यवस्था करायची हे बघायला नको का? कारण तिला असं गादी खाली घालून झोपायची सवय वगैरे नसेल ना. यशवंत म्हणतात, मग तू विचार की. तेव्हा आता शुभा विचारते, काय मी? अहो ऐका ना, थांबा ना, तुम्ही विचारा, असं म्हणून ती त्यांच्या पाठीमागे जात असते. यशवंत मात्र तेथून निघालेले असतात. यशवंत नकारच देतात. मग आता शुभा लगेच पुढे येते आणि हसतच स्वीटीबरोबर बोलू लागते. त्याचवेळी आता तिला हिंदीमध्ये स्वीटीबरोबर कसं बोलावं हे कळत नाही. तर शुभा आता म्हणते की तू स्वीटी बरोबर? मग आता स्वीटी हो असं म्हणते. यशवंत मात्र आता शुभाकडे पाहतच राहतात, कारण ती आता स्वीटीबरोबर कशी हिंदी बोलते हे त्यांना बघायचं असतं. लांबूनच ते तिची गंमत पाहत असतात आणि हसत असतात. मात्र आता तेवढ्यातच मकरंद तेथे येतो. तेव्हा शुभा त्याला म्हणते, बरं झालं मक्या तू आलास, ऐक ना, अरे मी काय म्हणते ऐक ना. तेव्हा तो विचारतो काय झालं? मग आता शुभा म्हणते, अरे ऐक तर, अरे तू आणि बाबा ना तुझ्या रूममध्ये झोपा, मी आणि स्वीटी ना आमच्या रूममध्ये झोपतो, चालेल? तेव्हा तो म्हणतो काही हरकत नाही. मग आता शुभा म्हणते, अरे हिला सांग तरी, अरे नक्की कुठे झोपायचं आहे, मला नाही एवढं सांगतायत. मकरंद म्हणतो आलो आलो, थांब मी आलो, असं म्हणून तो बॅग घेऊन रूममध्ये जातो. तर आता यशवंत तेथेच पेपर वाचत बसतात. तेव्हा शुभा म्हणते, हो आता हिला कोण समजवणार, कोण सांगणार? ती आता तिच्याबरोबर हिंदी तोडकंमोडकं बोलू लागते की बाबा इधर बाहेर झोपेंगे वगैरे वगैरे. मग आता यशवंत खूप हसत असतात. तर स्वीटीला आता शुभाची ही भाषाच कळत नाही, त्यामुळे ती डोक्यालाच हात लावते. तर शुभा अजूनच सांगत असते की उद्या सकाळी सकाळी पेपरवाला आएंगे, दूधवाला आएंगे, घंटी बजाएंगे, मग तुला डिस्टर्ब होईल की नाही. तेव्हा असं हिंदी तोडकंमोडकं बोलल्यानंतर यशवंत तिच्यावर हसतात. तेव्हा आता स्वीटी शुभाकडे पाहतच राहते. मग आता बॅग आतून आणो आणि मेरे रूम में ठेवो असं आता जेव्हा ती म्हणते ना, तेव्हा यशवंतरावांना अजूनच हसू येतं. तेव्हा आता शुभा त्यांच्यावर ओरडते आणि म्हणते, तुम्ही काय नुसतं हसताय, तुम्ही सांगा की तिला की बॅग आतून आणा म्हणून. तेव्हा आता यशवंत अगदी छान प्रकारे तिला सांगतात की बेटा, तुझी जी बॅग आहे ना ती आंटीच्या रूममध्ये नेऊन ठेव आणि तुम्हाला तिथेच झोपायचे दोघींना. हिंदीमध्ये ते तिला सांगतात. तेव्हा ती आता खुश होते. तेव्हा तू आंटीबरोबर तेथेच झोप असं जेव्हा आता यशवंत म्हणतात ना, तेव्हा स्वीटी विचारते, अंकल मग तुम्ही कुठे झोपणार? मग मी ते हॉलमध्ये झोपेल, आहे मला सवय, असं ते म्हणतात. तेव्हा आता यशवंतराव म्हणतात की मी इथे बाहेर झोपेन, चालेल ना? मग आता ती म्हणते, नक्की ना अंकल? मग आता यशवंतराव म्हणतात, हो चालेल, का नाही चालणार, मला आहे सवय इथे झोपण्याची. तेव्हा रूममध्ये जायला निघते. त्याचवेळी आता यशवंतराव हे शुभाला म्हणतात, काय गं अंथरूणसुद्धा टाकायचंय. तेव्हा शुभा जरा चिडलेली असते. मग आता तुला लवकरात लवकर हिंदी शिकून घ्यावंच लागेल असं आता यशवंतराव म्हणतात. मग आता ती म्हणते, माझी थट्टा करायची तुम्ही एकही संधी सोडत नाही हा. मग आता यशवंतराव म्हणतात, थट्टा नाही गं, छान वाटतं तुझं असं हिंदी ऐकायला. मग आता ती जरा तेथून आतमध्ये जाते. त्यावेळी यशवंतराव तिला म्हणतात, अगं माझं अंथरूण टाकायचंय, थांब थांब. तरीही ती ऐकतच नाही. मकरंद त्याच्या रूममध्ये असतो आणि बॅगमधील कपडे आता कपाटात छान असे लावून ठेवत असतो. तेवढ्यातच तेथे आता स्वीटी येते आणि स्वीटी तेथे येताच रागातच त्याला जोरात थापड मारते आणि म्हणते, काय रे, मी काय कलिक आहे का, कलिक आहे, हे काय आहे असं म्हणून ती आता लपवलेलं मंगळसूत्र गळ्यात घातलेलं त्याला दाखवते. तेव्हा तो आता जरा घाबरतो आणि पटकन दार लावून घेतो. दार बंद करून घेतल्यानंतर ती आता विचारते, तू माझी कलिकाशी ओळख करून का दिली? तेव्हा तो म्हणतो, अगं थांब थांब माझी आई. मग आता ती म्हणते की तू कलिक ओळख करून का दिली? तेव्हा तो आता म्हणतो, मी काय म्हणतोय ना ते ऐक जरा, अगं घरातील कुणीतरी ऐकेल आपलं हे सिक्रेट. त्यानंतर आता स्वीटी त्याला खूप बोलू लागते, जशी काय मी अबला आहे आणि तू माझ्यावर उपकार केले आहेस आणि इकडे तुझ्या घरी घेऊन आला आहे, जसं काय मला लॉज वगैरे नाहीच राहायला. मग मकरंद म्हणतो, तसं केलंय का आपण, नाही ना?
एक कलिक म्हणून तरी मी आता घरी घेऊन आलोय ना तुला, आणि तू अबला तर बिलकुल नाही आहे, कारण तू माझी आहेस. तेव्हा स्वीटी आता म्हणते, हो रे बाबा, मी तुझीच आहे, परंतु घरच्यांना कसं वाटलं असेल की तू एखाद्या अनोळखी मुलीला इकडे घेऊन आला आहेस. ते दोघेही आता हिंदीमध्ये बोलत असतात. मग आता पुढे तो म्हणतो, बरं झालं घरच्यांना डाऊट आला नाही की तू नक्की कोण आहेस ते. ती म्हणते, डाऊट तरी कसा येईल, मी कुठे मंगळसूत्र घातलंय. मग आता तो म्हणतो, तू ज्या प्रकारे त्यांच्या पाया वगैरे पडलीस तेव्हा डाऊट आला असता म्हणजे मग आता तुला एवढं संस्कारी बहू बनण्याची गरज तरी काय होती, असं तो आता तिला विचारतो. ती म्हणते, अरे मग ते काय म्हणतील, ही मुलगी घरात आली आहे, मोठ्यांच्या पाया पडायला हिला जमत नाही, काय हिचे संस्कार, मग माझे संस्कार वगैरे काढले असते तर, असं म्हणत म्हणत ती त्याची कपडे आता आवरून ठेवत असते. घरच्यांना इम्प्रेस वगैरे करणं मला एवढं तरी जमतं, असं ती त्याला म्हणते. तेव्हा तो म्हणतो, एक मिनिट हा, आणि तिला समजावतो की हा वेळ आहे ना तो अजिबात इम्प्रेशन वगैरे पाडण्याचा नाही आहे, समजलं, आपल्याला खूप काही करायचं आहे. मग आता स्वीटी म्हणते, ते काहीही असू दे, तू कलिक म्हणून असं का सांगितलं घरच्यांना? अगोदर आपण कलिक होतो, परंतु आता नाही आहे ना, आपण दोघांनी लग्न केलंय. मकरंद म्हणतो की आपण लग्नसुद्धा असं चोरून लपूनच केलंय ना. तेव्हा आता तो स्वीटीला समजावतो की थोडा फक्त धीर ठेव, बाकी सगळं काही ठीक होईल, हळूहळू मी घरातील सर्वांना सगळं आपल्या नात्याबद्दल सांगेल. तेव्हा स्वीटी आता त्याच्याकडे पाहतच राहते. यशवंतराव हे हॉलमध्ये आपलं अंथरूण टाकत असतात. तेव्हा शुभा चादर दे गं असं आता ते म्हणतात. तेव्हा ती त्यांच्यासाठी तेथे पाणी ठेवते आणि म्हणते, हो देते हां. त्यानंतर त्यांना आता सानूची आठवण येते आणि मग शुभा म्हणते, हे पहा आता तुम्ही इथे गादी घालतायत, त्यावर अंथरूण टाकतायत, हे जर सानूने पाहिलं असतं ना तर मग काय झालं असतं माहिती आहे का, अशी लोळली असती ना, आपल्याला गादीसुद्धा टाकून दिली नसती. मग आता यशवंतराव म्हणतात, तिने नाही लोळायचं मग कुणी लोळायचं, माझी सानू खूप मस्तीखोर आहे असं आता ते म्हणत असतात. मग आता शुभा म्हणते, अहो सानूचं जाऊ द्या, तुम्हालाही मस्ती करायला खूप आवडते आणि हे मला माहीत आहे, आणि तसंही तुम्हाला तिचा घोडा बनायला खूप आवडतं, तुम्ही घोडा घोडा खूप छान खेळता ना, आणि तुम्हा दोघांना आवरता आवरता माझ्याच नाकी नऊ येतं. त्यानंतर यशवंत आता तिला उशी आणायला सांगतात. तेव्हा ती म्हणते, हो घेऊन येते हा उशी. त्यानंतर आता ती आतमध्ये जायला निघते आणि पुन्हा मागे येत यशवंतला म्हणते की तुम्हीच जा बरं, त्याच्या रूममधून उशी घेऊन या. तेव्हा मी नाही जाणार, तूच जा असं यशवंत म्हणतात. मग आता तो तुम्हाला घोरण्याबद्दल बोलला म्हणून तुम्हाला राग आलाय का असं आता शुभा विचारते. तेव्हा ते म्हणतात, नाही गं तसं नाही काही, जा तू आणि ये उशी घेऊन. मकरंदच्या रूममध्ये जास्तीचे अंथरुणं ठेवली आहे, त्या मुलीलाही म्हणजे त्या स्वीटीलाही लागेल ना पांघरून वगैरे घ्यायला, असं आता शुभा म्हणते. त्यावेळी यशवंत म्हणतात, हो लागेल, पण बरं झालं हा, म्हणजे मकरंद इकडे आला, उद्या आता त्या पार्टीमध्ये माझं कुटुंब असणार याचाच मला खूप आनंद होतोय.
त्यानंतर स्वीटीबद्दल आता यशवंतरावांना शुभाही खोदून खोदून विचारत असते, तुम्हाला काय वाटतं हो, ही मुलगी नक्की त्याने का आणली असेल इकडे आणि कोण असेल ही? तेव्हा मकरंद आणि ती एकाच ऑफिसमध्ये काम करतात म्हटल्यावर ते झाले कलिग. त्याचबरोबर आता त्या मुलीला इकडे इंटरव्ह्यूसाठी यायचं म्हटल्यावर राहायला कुठे जागा नाही हे त्याला समजलं असेल आणि मग तो तिची मदत करायला पुढे सरसवला. शेवटी आपल्या इथे पाहुणे येतातच ना आधीमधी, आणि नेहमी त्यांचं तू अगदी सगळं काही आनंदाने करते ना, तसं हिचंही कर, बाकी काही नाही. आपण जरा सांभाळून घ्यायचं, जाऊ दे, आता तुझा गुण मुलांमध्ये उतरलाय, त्याला काय करायचं. तेव्हा शुभा म्हणते तरीही मला काय वाटतंय माहिती आहे का? मग आता यशवंतराव म्हणतात तू काहीही तसं वाटून घेऊ नकोस, अगं त्या मुलीला जरा चादरी वगैरे दे, प्रवासातून जरा थकून आलेली असेल, जा बरं. मग आता शुभा हो असं म्हणते आणि लगेच तिकडे जायला निघते. तेव्हा आता पुन्हा मागे येत ती आता म्हणते की तुम्हीच द्या ना प्लीज. यशवंतराव हसतात आणि म्हणतात का गं तिच्या हिंदीला घाबरली की काय तू? तेव्हा मी नाही घाबरत हा कुणाला असं शुभा म्हणते. तेव्हा स्वतःच्या हिंदीला घाबरते की काय असं यशवंतराव विचारतात. मग आता ते हसतात आणि म्हणतात नको घेऊ अगं तिच्या हिंदीचं टेन्शन, कारण आहेला आहे म्हणायचं आणि नहीला नाही म्हणायचं. तेव्हा शुभा म्हणते बोलायला ठीक आहे हो. मग आता यशवंतराव म्हणतात काही नाही गं, सोपं असतं, आणि तुला अजून काही प्रॉब्लेम असेल ना तर तुझ्या गॅलक्सीला विचार ना, ती सांगेल तुला. ते शुभा म्हणते गॅलक्सीला कसं विचारणार, तिला माझं मराठी कळत नाही आणि हिंदी कसं कळणार. मग त्यानंतर ती म्हणते तुमच्याबरोबर बोलून ना काही फायदा नाही, मी माझी जाते हां. मग यशवंतराव म्हणतात अगं माझी उशी तरी घेऊन ये. तेव्हा शुभा म्हणते नाहीच आणणार, तुम्ही जा आणि तुमची उशी तुम्ही तुमच्या रूममधून घेऊन या. इकडे आता मकरंद हा त्याच्या रूममध्ये असतो. त्याचवेळी स्वीटी देखील बेडवर बसलेली असते. तो काहीतरी काम करत असतो. स्वीटी त्याचं डोकं खाते आणि विचारते काय रे तू घरातील सर्वांना अगदी सत्य कधी सांगणार आपल्या लग्नाबद्दलचं? मग आता तो म्हणतो प्रत्येक गोष्टीला एक वेळ असते स्वीटी. तेव्हा स्वीटी म्हणते तुला माहिती आहे ना खोटं बोलल्यावर मला खूप घाबरल्यासारखं होतं म्हणून. तेव्हा तो म्हणतो तू नकोस गं घाबरू, कारण खोटं तर मी बोललोय ना. मग आता स्वीटी म्हणते हो मला माहिती आहे, पण या खोट्यामध्ये मी सुद्धा तुझ्याबरोबर आहेच ना, कारण तू या घराचा मुलगा आहेस, मी तर अशी परकीच आहे ना या घरासाठी. असं म्हटल्यावर आता मकरंदला धक्का बसतो. तेव्हा त्याला आता जरा वाईट वाटतं. तो तिच्याजवळ जातो आणि तिचा हात हातात घेत म्हणतो की तू सर्वांना आपलंसं बनवून टाक. मग आता ती म्हणते एवढं सोपं आहे का ते? तेव्हा तो आता म्हणतो या दुनियामध्ये अशी कोणतीही गोष्ट नाही जी माझ्या स्वीटीसाठी अशक्य आहे. तेव्हा दोघेही एकमेकांचे हात असे घट्ट पकडतात. ती त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते.
तर आता इकडे शुभा ही त्या दोघांच्या रूमकडे तेथे येत असते. इकडे आता स्वीटी विचारते, जर घरातील सर्वांना समजलं आपण दोघांनी लग्न केलंय मग? तेव्हा मकरंद म्हणतो, आपण दोघे जेव्हा घरच्यांना सत्य सांगू ना तेव्हाच त्यांना समजेल. तसं कसं समजेल? वेळ काळ बघूनच आपण घरातील सर्वांना सत्य सांगूयात असं तो स्वीटीला म्हणतो. तुला तर माहिती आहे ना सब्र का फल मिठा होत आहे. तेव्हा ती म्हणते, हो रे. मग आता तो तिच्या गालाला हात लावत म्हणतो, माझ्या स्वीटीसारखं स्वीट ते फळ मिळणार आपल्याला आणि अजून मला थोडा वेळ दे, मी सगळं काही अगदी ठीक करेल असं तो तिला प्रॉमिस करतो आणि तिच्या हातांचा किस घेतो. मग आता ते दोघेही एकमेकांना I love you असं म्हणतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारतात. तेवढ्यातच आता शुभा ही तेथे येते आणि दार उघडून आतमध्ये पाहते तर हे दोघेही एकमेकांच्या अगदी घट्ट मिठीत असतात. तेव्हा ते पाहताच शुभाला प्रचंड मोठा धक्का बसतो. ती त्या दोघांकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये भाऊ आजोबा आता आलेले असतात आणि ते आता म्हणतात, ए यशवंत आहे की नाही घरात? मग आता सानूला खूप आनंद होतो की भाऊ आजोबा आले. ती त्यांच्याकडे धावतच जायला निघते. तेव्हा सीमा आता तेथे येते आणि म्हणते, थांबा. ती आता अजिबात त्यांच्याजवळ सानूला जाऊ देत नाही. ते पाहताच आता यशवंत आणि शुभाला राग येतो. मग नंतर शुभा म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, भाऊ ना हे सानूला आजोबांसारखे आहेत. तेव्हा आता सीमा म्हणते, आमच्या मुलांमध्ये दोष निघतील असं सांगायचं. या जन्मात देखील मी माझ्या मुलीला त्यांच्याजवळ असं जाऊ देणार नाही, समजलं? तेव्हा शुभाला अजूनच वाईट वाटतं. त्यानंतर भाऊ इकडे आता यशवंतांना सांगत असतात की आता मी रिटायरमेंट झाल्यानंतर लगेच कणकवलीला निघून जाणार आहे, मुंबई टू कोकण. आता यशवंतराव हे शुभाला इशारा करत विचारतात, आपणही जायचं ना आपल्या गावी? मग आता शुभा काहीच बोलत नाही. दुसरीकडे स्वीटीला समजतं की इथे घरातील सर्वजण एकमेकांना कामात मदत करतात, तेव्हा तिला आता खूप छान वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.